Good morning, welcome to my blog. तुम्ही तुमचा कार्तिक आहे, तुमच्यासाठी घेऊन आले एक नवीन ब्लॉग. सकाळच्या वाजले आठ. फिरायला आंघोळ बिंघोळ करून रेडी झाले आणि समोरचा व्ह्यू बघा. हे आहे सकाळ सकाळी आठ वाजताचा व्ह्यू. फिरायला आंघोळ करून रेडी झाले. आता पिऊया चाय गरम गरम. थंड पाण्याने आंघोळ झाले.
चहा पी. हे बरं.
चाय गरम झाले,
ठेवायचं रे पाणी, जास्त नाही ठेवायचं.
टाकूया. चाय घेतला, आता पिऊया आणि मग भेटतो तुम्हाला. तर गाईज, या लाइटिंगमध्ये एक आणखी एक लाईट नवीन ॲड झाले, जी काही फोकस. तर लाईटी बंद करून दाखवतो तुम्हाला. तर हे असं वाटते, लायटिंग चेंज होते. लायटिंग आता लाल झाली, आता हिरवी, आता निळी. आता फोकस बघा कसा पडते. अलग अलग लायटिंग चेंज होतात. या सगळ्या लायटिंग चालू. आता बघा, आता वाटत नाही की ते चालू आहे. बघा, ते मामा पडले वापस. हो, ती लाईट पडला. मित्रांनो, सकाळी पूजा झाले. आजी जाताना करून गेलती. नैवेद्य पण ठेवलाय. लावलं पण वापस पडणार ते ढिल्ले. आता वाटत नसेल की फोकस चालू आहे याच्यामुळं बंद. इंस्टाग्रामवरती दोन रील अपलोड केल्या मी, एक गणपती बाप्पाची आणि एक कॉमेडी रील आहे. जाऊन बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे इंस्टाग्रामची. तर जावा, नक्की सपोर्ट करा. इंस्टाग्रामवरती पण, यूट्यूबवरती पण सपोर्ट करा आणि इंस्टावरती पण सपोर्ट करा. फिलहाल थोडा वेळ बसूया ना, आता टाईम आहे आरतीचा, तर आरती करून घेऊया सगळ्यात पहिलं. मित्रांनो, मामा आरतीचा ताट तयार करतोय. फिलहाल मी बसलोय आता. मम्मी.
टुक्याला मी आता प्रश्न विचारणार, टुक्या उत्तर देणार. तुझं नाव काय?
समर्थ.
तुझ्या मम्मीचं नाव?
मम्मी.
तुझ्या पप्पाचं नाव?
अं, विजय खलाट.
तुझ्या भावाचं नाव?
चिक्या.
दुसऱ्या भावाचं नाव?
दादा.
तुझ्या मोठ्या मम्मीचं नाव?
अं, मम्मी.
मोठ्या पप्पाचं नाव?
पप्पा.
डान्स कसा शिकला?
हा.
कसा शिकला?
मी आमच्या डीजेवर आमच्याकडे मॅक वळत वळत शिकलो.
तुझं पूर्ण नाव?
समर्थ विजय खरात.
तू कुठं राहतो?
अं, विष्णुदेव कैवल्य लिटी बंडल मुंबला.
तुझा भाऊ कुठे राहतो?
माझ्या शाळेचं नाव विचार.
तुझ्या शाळेचं नाव सांग.
कैवल्य लिटी बंडल मुंबला.
काय सीन असा आहे की मी आता एकटाच आहे घरी, कोण नाही घरात. तर फिलहाल आता मी एक इम्पॉर्टंट बात करणार आहे. आपले गणपती बाप्पा आहे, आपल्या बाप्पांना येऊन सहा दिवस कंप्लीट झाले, तर सातवा दिवस आहे. आपल्या चॅनलवरती रेग्युलर ब्लॉग आले सगळ्या बाप्पांचे, आल्यापासून ते आता जाण्यापर्यंत सगळे ब्लॉग येतील. तर सहा ब्लॉग ऑलरेडी अपलोड आहेत चॅनलवरती, ज्यांनी पण बघितले नसेल जाऊन बघा. फिलहाल मी आता एकटा आहे घरात आणि असं वाटत नाही की सहा दिवस कंप्लीट झाले, असं वाटायला आत्ता आत्ता आलं, पण भाई कळलं नाही सहा दिवस कसे कंप्लीट झाले. सहा दिवस एवढ्या लवकर संपले असे वाटत नाही. थोडं वाईट पण वाटते कारण की पटापट दिवस चालले, हळूहळू चालत नाही, म्हणजे फाट फाट चाललं, कसे टाईम निघून चाललाय. या फोनमध्ये एवढा वास घाण फोन आहे, एवढा कधीच घेऊ नका. विवो वाय ट्वेंटी सेवन मी स्वतः अप्रूव्ह करतो. Vivo Y twenty seven mobile कचरा आहे, कचरा, कारण की याच्यामध्ये एवढा कॅमेरा लॅग होतोय की तुम्हाला थोड्या वेळाने मी एक दुसऱ्या फोनने शूट करून दाखवतो. एवढा लॅग तुम्हाला व्हिडिओमध्ये कधी कधी कुठं कुठं तरी दिसेल एक एक पार्टवरती. एवढा वास घाण, एवढा वक्ताची फोन आहे, कधीच घेऊ नका video Vivo Y twenty seven. By the way, आपल्या बाप्पाकडे बघून मन प्रसन्न झालं. तुम्ही पण दर्शन करून घ्या गाईज. आणि गाईज पाठच्या वर्षी पण ह्योच गणपती होता, पण कलर वेगळा होता, वेगळा होता. मागच्या वर्षी गुलाबी धोतर होती, ही आता ही पिवळी आहे पितांबरी.
तर फिलहाल आज येणार आहे माझे मित्र घरी, आयुष आणि विक्की. तुम्ही बघितलंच असेल त्यांना आपल्या ब्लॉगमध्ये. हां, ते येणार आहे. ते आत्ता फोन केला मला, तर आम्ही निघणार असा तसा. निघल्यावरती कॉल करा, ते येतील, दर्शन करतील, थोडा वेळ बसतील आणि जातील. फिलहाल यो यो आहे पुण्याचा राजा दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई. यो गणपती पुण्याचा आहे. पुण्याला पण यो गणपती बसतो, म्हणजे याचं मंदिर आहे पुण्याला. आणि लालबागचा राजा. गाईज, फिलहाल संध्याकाळ झाले आणि आता टाईम आहे आरतीचा. तर दिवसभर जास्त काय ब्लॉग बनवला नाही, फक्त तेवढं आहे तेवढं दाखवलं तुम्हाला सकाळचं. तर फिलहाल आता आरतीचा टाईम झाला आणि सगळे आलेले आहेत. मी आलतो इकडं एकदा शूट करायला, कारण की तिकडं करायला बरं जरा फोर्स वाटतं म्हणून. तर बाय the आमच्या बाजूचा एक गणपती गेला आहे, पण त्यांचे काय क्लिप काढणार नाही, आपण दाखवू शकत नाही त्यांचे. तर फिलहाल मी आता इकडं आलतो बोलायला, तर चला जाऊया तिकडं आणि बघूया काय सीन. मूर्ती सुख करता दुःख हरता, पूर्णी प्रेम कृपा दया, सर्वांगी सुंदर उठे
दुराचे कंठे जाते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचिता परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशव.
तर मित्रांनो, फायनली आरती कंप्लीट झाले आणि आता मी बसला आणि बाप्पा माशी. फिलहाल आरती कंप्लीट झाले.